नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या नामवंत वकील श्री शिवप्रसाद साळुंखे यांच्या प्रयत्नामुळे त्यांच्या अशिलांना जामीन मंजूर. अर्जदारातर्फे श्री शिवप्रसाद साळुंखे यांनी असा युक्तिवाद केला की मेहरबान उच्च न्यायालय यांनी यापूर्वी अटकपूर्व जामीन क्रमांक दोनशे पंचावन्न दोन हजार चोवीस फेटाळून लावला. त्यांनी पुढे असेही मांडले की त्यानंतर तपास अधिकारी यांनी आरोपपत्र दाखल केले असून त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर अर्जदाराने हा अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला आहे. सह अभियुक्तास दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अटकपूर्व जामीन मंजूर झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. त्यांच्या म्हणण्यानुसार अर्जदाराने कर्जाच्या रकमेतून कोणताही लाभ घेतल्याचा किंवा कर्जदारांकडून कोणतीही रक्कम स्वीकारल्याचा पुरावा नोंदीवर नाही. तसेच बँकेकडून आरोपींच्या भूमिकेबाबत जारी करण्यात आलेल्या पत्रव्यवहारात अर्जदाराचे नाव आलेले नाही. त्यामुळे अर्जदारास अटकेपासून संरक्षण देण्यात यावे अशी त्यांनी विनंती केलेली आहे. ते कर्ज मंजूर करण्याचे अंतिम अधिकारी नव्हते. कर्ज प्रस्ताव ऑनलाईन प्राप्त होत असल्याने बँकेच्या अधिकाऱ्यांकडून कोणतेही गैरप्रकार होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यांनी असेही मांडले आहे की कथित गुन्ह्याचा कालावधी दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस असा आहे. मात्र अर्जदाराने संबंधित शाखेत एक चार दोन हजार एकोणीस ते पंधरा नऊ दोन हजार एकवीस या कालावधीत फ्रंट डेस्क ऑफिसर म्हणून काम केले होते. त्यामुळे ही फसवणूक त्यांच्या रुजू होण्यापूर्वीपासूनच सुरू होती. त्यांच्या बदलीनंतरही सुरूच राहिले. सदर अर्जदाराची कोठडीतली चौकशी करण्याची आवश्यकता नाही आणि अर्जदारास कोठडीत घेतल्याने कोणताही अर्थपूर्ण हेतू साध्य होणार नाही, कारण अर्जदाराच्या म्हणण्यानुसार जप्त करण्यासारखे काहीही शिल्लक नाही. आणि अर्जदार असे नमूद करतो की कोणत्याही परिस्थितीत तो तपासाच्या दरम्यान तपास अधिकारीला संपूर्ण सहकार्य करण्यास कायदेशीरदृष्ट्या बांधील आहे. कोणत्याही परिस्थितीत अर्जदार पुराव्याशी छेडछाड करणार नाही. भविष्यातील तपासाच्या कार्यवाहीमध्ये देखील तपास अधिकारीला पूर्ण सहकार्य करेल, असा युक्तिवाद ॲडव्होकेट शिवप्रसाद साळुंखे व ॲडव्होकेट पुलकित अगरवाल यांनी मेहरबान सर्वोच्च न्यायालय यांच्यासमोर केला असे निदर्शनास येत आहे. AADESH news network, Pune.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.